पहिला चेंडू काहीस चेंडूवर बोट फिरवल्या गेली तर तितकीच ताकदीची. पुन्हा एकदा चांगलं गोलंदाजी, पण तितकाच चांगला या ठिकाणी फटका मात्र या ठिकाणी. पुढचा चेंडू पुन्हा एकदा या ठिकाणी पंचांकडे वाईटची दाद. संघाला ज्या पद्धतीची गोलंदाजी करायची त्याच पद्धतीची गोलंदाजी या ठिकाणी करताना घुंगरट सर यांच्याकडून. पुन्हा एकदा या ठिकाणी चांगली गोलंदाजी वारंवार या ठिकाणी. आता मात्र मोठा फटका मारला गेलाय, चेंडू गेलाय सीमारेखा पार.
पहिला चेंडू Gaurav Ghungrad सरांचा. पहिल्या चेंडूवरती सन्मान दिला जातो स्टीफनकडनं. एकेरी धाव. पहिल्या पहिल्या धावांचा समोर असतील दैवत पारकर. यावेळी सुरेख चेंडू, चांगलं हातरक्षण पाहायला मिळतं. एकेरी धाव. निश्चितपणे संभाव्य चौकार अडवला जातोय, कारण दैवत पारकर आणि Gaurav Ghungrad सर हे एका बाजूनं दोन्ही फोंड्या गावचे सुपुत्र आणि त्यामुळे एकमेकांचे कच्चे डोळे हेरून या सामन्यामध्ये खेळताना पाहायला मिळतील. पुन्हा एकदा सज्ज होतील. यावेळी मात्र सुरेख चेंडू बॅटच्या केचकट घेतो. मगाच्या सामन्यामध्ये त्याने पहिल्या सामन्यात धुवाधार फलंदाजी केली होती. तो स्टीफन पिंटो यावेळी दुर्दैवीरित्या बाद होतो. पहिला पहिला मोठा हादरा हा दिर्बादेवी पॅकर संघाला. Stephen Pinto back to the pavilion. पुढचा चेंडू असेल सर Gaurav Ghungrad यांचा. रिव्हर्स स्वीपचा आतताईपणा घातक ठरू शकला असता, मात्र थोडीशी या ठिकाणी दिरंगाई करतोय क्षेत्ररक्षक. परिणामतः चेंडू जातोय सीमारेषा ओलांडतो. या चौकारानं आपल्या धावांची आपल्या धावांची सुरुवात करतोय, आपल्या डावाची सुरुवात करतोय तो फलंदाज शिवराम गावकर. धावफलक पाहायला मिळतोय. चार चेंडूंचा होतोय खेळ समाप्त. पुढचा चेंडू असेल गौरव सर यांचा. आखूड टप्प्याचा चेंडू पुन्हा एकदा बॅट केचकट घेतोय. स्लिपच्या दिशेने क्षेत्ररक्षक तैनात. परिणामतः निर्धाव चेंडू जाईल. पाच चेंडूंचा होतोय खेळ समाप्त. धावफलकावरती सहा धावा, एक गडी हा तंबूच्या आसऱ्याला. षटक.